राज्यामधील सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी. सर्व बाजार समितीतून आजच्या दिवशीचे सोयाबीनचे बाजारभाव त्या ठिकाणी जाहीर झाले असून वाशिम बाजार समितीमध्ये सोयाबीनला सर्वाधिक 6000 रुपयांचा बाजारभाव मिळतोय. खरीपाचा पेरा घटल्यानं आणि अतिवृष्टीमुळे बाजारभावात मोठी वाढ होतानाचं चित्र त्या ठिकाणी आता दिसून येत आहे. वाशिम बाजार समितीसोबत त्या ठिकाणी जालना बाजार समिती असेल, लातूर बाजार समिती असेल, हिंगणघाट असेल, मेहकर असेल, चिखली बाजार समिती असेल, वर्धा असेल, नागपूर असेल, अहिल्यानगर असेल, अशा महत्त्वाच्या बाजार समित्यांमध्ये सोयाबीनला काय बाजारभाव मिळतोय ते आपण त्या ठिकाणी पाहण्यासोबत हे दर जर रोज तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती पाहायचे असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला तर पाहूयात कोणत्या बाजार समितीमध्ये सोयाबीनला काय बाजारभाव मिळतोय. बघा शेतकरी बंधूंनो, पहिली बाजार समिती आहे कारंजा. आवक झाली बघा 8500 क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय 4010 रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय कारंजा बाजार समितीमध्ये सोयाबीनला 4625 रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती आहे मेहकर. आवक झाली बघा 900 क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय 4200 रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळतोय मेहकर बाजार समितीमध्ये सोयाबीनला त्या ठिकाणी 4700 रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, सोयाबीनचे कमाल आणि किमान दर आहेत. पुढील बाजार समिती जर खबर पाहिली तर ती आहे त्या ठिकाणी लातूर. विक्रमी आवक सोयाबीनची होताना या ठिकाणी दिसते 13,382 क्विंटल, कमीत कमी दर मिळतो 4111 रुपये आणि सर्वाधिक दर मिळतो लातूर बाजार समितीमध्ये 4780 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे अकोला. आवक झाली बघा 6174 क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय 4000 रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळतोय अकोला बाजार समितीमध्ये सोयाबीनला 5525 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची महत्त्वाची बाजार समिती म्हणजे वाशिम. आवक झाली बघा 2400 क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय 4105 रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळतोय वाशिम बाजार समितीमध्ये सोयाबीनला 6000 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची सर्वात महत्त्वाची आणि ख्यातनाम बाजार समिती म्हणजे उमरेड. आवक झाली बघा 4287 क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय 3500 रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळतोय उमरेड बाजार समितीमध्ये सोयाबीनला 4850 रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती जर कमी पाहिली तर ती आहे तर मलकापूर. आवक झाली बघा 1310 क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय 4070 रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळतोय मलकापूर बाजार समितीमध्ये सोयाबीनला 5400 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची महत्त्वाची बाजार समिती म्हणजे यवतमाळ. आवक झाली बघा 1181 क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय 4100 रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळतोय यवतमाळ बाजार समितीमध्ये सोयाबीनला 4700 रुपये प्रति क्विंटल. यापुढील महत्त्वाची बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी मूर्तिजापूर अकोला. आवक झाली बघा 1100 क्विंटल, कमीत कमी दर मिळतो 3800 रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय मूर्तिजापूर बाजार समितीमध्ये 4550 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची सर्वात महत्त्वाची आणि ख्यातनाम बाजार समिती म्हणजे हिंगणघाट. आवक झाली बघा 2704 क्विंटल, कमीत कमी दर मिळतो 2800 रुपये आणि सर्वाधिक दर मिळतो हिंगणघाट बाजार समितीमध्ये सोयाबीनला 4635 रुपये प्रति क्विंटल.